उठ चल तिथवर खरडत. मला पाय मोडा आहे माझे दोन्ही पण, चालता येत नव्हतं तरी बी मी त्या दट्या दट्याने असं खरडत गेलो मी. असं मला वडायचे फरा फरा पाणी मागितलं, पाणी सुद्धा कोणी दिलं. आता सध्या गेलं तरी ते म्हणते जीव मारायची धमकी देते ते. आता मग माझी परिस्थिती कशी, मी इथून सुट्टी झाली तर यांच्या नावाने मी आत्महत्या करतो तरी बी कबूल झाला असता. असे आज ठणकत माझे हात पाय मोडेत हात, तुम्हाला बघाय कुठं शिल्लक नाही. संतोष अण्णा देशमुख सारखं प्रकरण आहे.
काय सांगाल, तुम्हाला मारहाण झालेली आहे, काय कारण आहे?
माझं नाव जालिंदर मच्छिंद्र सुरवसे, राहणार नांदलगाव. मी 2007 पासून ग्रामपंचायतला काम करतो शिपाई म्हणून. हे मला गावातले लोक टोचर करते ते काढण्यासाठी काही भांगा यांची. मी काय नाही लोकांचे काम केले, पगारी लावल्या लोकांच्या, बऱ्याच लोकांच्या लावल्या, पगारी लावल्या, बंद पडली चालू करून देतो. मग हे असे कारण माझ्या नावाने करते. त्या लेडीज भेटल्या मला, म्हणले आमचा सोलर लय दिवस झालं, 6 महिने पैसे भरले भेटलं नाही. त्या ऑफिसला गेलो तो मी त्यांना विचारा, ऑफिसला गेलो तर ऑफिसून त्यांना माहिती दिली, म्हणलं आपण फोटो काढू, बोर घेतला ते साहेबाला दाखवू आपण. आणि मला दुसऱ्या दिवशी मी सासरवाडीला गेलो फोटो काढून, मी मुकामाला तिकडे राहिलो. मला फोन आला, म्हणले तुला बोलिलंय, म्हणले तुला हाणणारच मारणारच, म्हणले असं तो फोटो काढ, तू कुठला साहेबच का काय म्हणले. ते म्हणले मला साहेबच का काय कुठला तू. मग ते आलं विचारायचं ना की डायरेक्ट कोणी रॉडनी मारतंय, कोणी बेल्टाने मारतंय, कोणी वायरूपने मारतंय. मला हात बांधले, माझे पाय बांधून मारलं, मला वडीत नेलं बाहेर त्यांनी, माझ्या तोंडाला काळं लावलं आणि फोटो काढून चपलाने मारायला लावलं. लेडींनी व्हिडिओ काढीत होते ते. आणि मला नंतर अगोदर गड्याने हाणलं, 10-11 जणांची टोळी होती. आणि त्यांनी मारल्यानंतर पुन्हा लेडीजला बाहेर ओढीत मला आणलं आणि लेडीजला मारायला लावलं. आणि मग पुन्हा मला म्हणायचे उठ चल तिथवर खरडत. मला पाय मोडा आहे माझे दोन्ही पण, चालता येत नव्हतं तरी बी मी त्या दट्या दट्याने असं खरडत गेलो मी. असं मला वडायचे फरा फरा पाणी मागितलं, पाणी सुद्धा कोणी दिलं नाही मला. मी आश्चर्य, माझा जीव देवाच्या भरवशा वाचला कसा वाचला, त्यांच्यापासून मला धोका आहे जीवाला. हे मला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झालाच पाहिजे. माझ गावातलेच काय काही अनोळखी, माझे ओळखीचे नाही, ते बाहेरचे होते काय गावातले होते काय.
मारहाण करणारे कोण आहे? गावातले कोण होते?
गावातले माहितीच ना.
काय नाव आहे?
भगवान आसरोबा राऊत एक आहे, विष्णू आसरोबा राऊत एक आहे, गोविंद सखाराम राऊत एक आहे, आणि आसरोबा उत्तम राऊत एक आहे, आणि त्यांची आई विमल सखाराम राऊत एक आहे.
हा.
5-6 लेडीज होत्या पुन्हा दुसऱ्या बी.
हा.
तेच
याआधी देखील असा प्रकार घडला होता तुमच्या बरोबर?
त्याच्या अगोदर असाच खोटा गुन्हा दाखल झालता माझ्यावर, पण मला कोर्टाने हे आम्ही ग्रामपंचायतला कामाला होत होतो आणि पाणी टंचाई होती, पाणी शिपू नका म्हणलो रस्त्यावर, तर त्यांनी माझ्यावर मग असा ते आरोप घ्यायला लावला आणि नंतर मग गुन्हा दाखल छेडछाडचा केला आणि कोर्टात जॉबला आली नाही काही नाही.
काय प्रकरण होतं बरं?
मग ते आमचं मिटलंय म्हणले, मग मिटून घेतलं बाहेरच. आणि मग मला कोर्टाने क्लीन चिट दिली, माझ्याकडे पेपर आहे, एकच गुन्हा दाखल होता, ते सुद्धा निर्दोष मुक्त आहे माझा गुन्हा, पुन्हा त्याच्यावर कुठला गुन्हा नाही.
आता काय मागणी आहे?
आता माझी मागणी, मला आता सध्या गेलं तरी ते म्हणते जीव मारायची धमकी देते. आता मग माझी परिस्थिती कशी, मी इथून सुट्टी झाली तर यांच्या नावाने मी आत्महत्या करणार. नाही न्याय भेटला मला तर तात्काळ यांना अटक झालीच पाहिजे या लोकांवर.
आता काही पोलीस जबाब वगैरे काही झालाय का?
अजून काहीच नाही, कुठली अजून प्रोसिजर नाही. माझी अजून बिकट परिस्थिती, मेलो असतो तरी बी कबूल झाला असता, असे आज ठणकत आहेत माझे हातपाय मोड आहेत, हात तुम्हाला बघाय कुठं शिल्लक नाही. संतोष अण्णा देशमुख सारखं प्रकरण आहे.
राजकीय वाद वगैरे काही होतं?
राजकीय वारत तसं काहीच नाही, पण हे असे लोक आणतात माझं दुसरी बारी ही.
कशामुळं ही दुसरी वेळेस आहे तर कशामुळे, म्हणजे सारखा तुम्हाला काय त्रास दिला जातो, कशामुळे?
हे असंच ना, मग कुठं तू साहेबच का, फोटो काढा का, मी पहिल्यापासून असे काम केलेलेत लोकांचे, असे म्हणते. पुन्हा कामावून काढण्यासाठी दबाव टाकते कुणी.
काय सांगा?
सौरऊर्जाचे फोटो काढायचे म्हणून त्यांनीच बोलिलं होतं. ते म्हणले आमचं असं असं सौरऊर्जाचं हे करायचंय, तो आमचं करून दे. तर तो मग गेला फोटो काढायला, फोटो काढला त्यांनी, त्याच्या फोटो काढला आणि सासरवाडीला गेला. सासरवाडीला गेल्यावर की असं कळलं की तुला बोलायचंय आणि इथं काहीतरी चर्चा सुरू झाली, तू ये गावाकडं. आता ह्याला वाटलं मग गावाकडे मग आपल्याला बोलवायला लागले, म्हणलं चला काय हरकत आहे जायला, गाव आहे ना ते. मग घरी यायच्या, घरी आला, विचारायचं त्यांनी बोलायचं काही तर काहीच विचारलं नाही, बोलले नाही, लगेच डायरेक्ट हाणायला सुरू केलं. त्याचा मोबाईल काढून घेतला, आधी आल्या आल्या मोबाईल घेतला काढून.
याआधी देखील असा प्रकार घडला होता?
आधी आधी असा प्रकार घडला होता, पण त्यांनी बी असंच केलं. आता जसं केलंय तसंच त्यांनी बी पहिल्यांनी बी असंच केलं त्यांनी.
कशामुळे हाणमार होती त्यांना?
हानमार मग असंच हे पुढं घालतात, हे बाया बाया माणसाला पुढं घालतात आणि हे हानमार करतात.
कारण कारण काय झालं हाणमार करण्याचं?
कारण मग हे असं लावतात ना याचं.
सांगाल काय, कशामुळे मारहाण केली जाते?
काही नाही, हे ग्रामपंचायतचा शिपाई आहे आणि त्याला काय करतात की ते टोचन करतात की तुला कामावून काढायचंय, तुला कामाला ठेवायचं नाही, म्हणून हे त्याच्यावर खोटा आरोप घेतात आणि ह्याला मारतात की तुझं एकच घर आहे, आम्ही तुला बघूत, तुला दाखवूत, तुला खलास करूत, आम्ही तुला मारूत आणि तुझं हे कुणीही नाही, पोलीस स्टेशन आमचं माहेर घर आहे, तुला आम्ही न्याय भेटू देणार नाही.
याआधी देखील झाली होती?
ह्याच्या अगोदर पण ह्याला मारलं होतं, तरी पण ते म्हणला नाही मला गावात राहायचंय, की नको बाबा, की आपल्याला रोज त्यांचे उठून तोंड बघायचेत, की नको असं करायला, म्हणून ते भेट होता. आणि एकच आहे, हे एकच घर आहे आणि त्याला कुठला सारा नाही, काही नाही. आणि असं ते कोण त्यांना माराय फिरायला लागलं तर हे लोक भेटेत, हे करतेत, ह्यांना दबाव आणतेत. आणि पुन्हा मग हे परत त्यांना वाटतं नको बाबा कशाला असं करायचं, आपण गरीब माणसं आहेत, आपण रोजगार करून खातोत, म्हणून आम्ही भेटत, म्हणून हे आमच्या मागं हात धुवून लागलेत की तुम्हाला आम्ही मारणार आहेत, आता तुम्हाला मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
आता काय मागणी असेल?
मग आता आमची मागणी काय नाही की आम्हाला न्याय भेटावा, असा इथून पुढे आम्हाला त्रास होऊ नये.
गावातील कोणी सरपंच वगैरे कोणी भेटायला आलं का?
कोणच नाही आलं, सरपंच तर कुणीच नाही आलं, गावातलं एक पिसू पण आम्हाला भेटायला आलं नाही. त्यांनी तर यायलाच पाहिजे गावात, की गावाचा सरपंच असतो ते, की सगळ्यांना यायलाच पाहिजे. कुत्रा असो मांजर असो त्याला भेटण्याचं महत्व असतं की आपल्याला बाबा चला की आपल्याला त्यांना भेटायचंय, की आपण भेटून येऊ, कितीक लागले काय लागले, ते दुश्मन जरी असला तरी त्याला भेटायला यायलाच पाहिजे सरपंचांनी. त्यांचं काम आहे की आम्हाला भेटण्यासाठी त्यांनी यायला पाहिजे होते की बाबा तुला कितीक लागले, अगर तू मेला असतास तर बेकार झाला असती ही परिस्थिती, त्यांनी हे करायला पाहिजे होतं ना. मग ते आलंच नाही, कुणीच आलं नाही आमच्याकडं.